मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण मराठी सुलभ भारती इयत्ता पाचवी या पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक सतरा आमची सहल या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातलं अ आहे, मुलांची सहल कोठे गेली होती? उत्तर, मुलांची सहल गावच्या अमराईमध्ये गेली होती. आ सहलीला जाताना मुलांनी काय काय सोबत नेले होते? उत्तर, सहलीला जाताना मुलांनी जेवणाचे डबे, पाण्याच्या बाटल्या व चित्रकलेचे साहित्य सोबत नेले होते. ई बाईंनी अमराईचा अर्थ काय सांगितला? उत्तर, जिथे आंब्याची अनेक झाडे लावून ती जोपासलेली असतात अशा आंब्यांच्या दाट झाडीला अमराई म्हणतात. ई अमराईमध्ये मुले कोणते खेळ खेळली? उत्तर, अमराईमध्ये मुले लपाछपी, शिवणापाणी, ऊन सावली हे खेळ खेळली. प्रश्न दुसरा, ऊन सावली, शिवणापाणी यांसारखे तुम्ही कोणते खेळ खेळता त्यांची माहिती सांगा. उत्तर, आम्ही लपाछपी, आंधळी कोशिंबीर असे खेळ खेळतो. प्रश्न तिसरा, तुमच्या घरी आंबा व कैरी यांपासून कोणकोणते पदार्थ बनवतात? उत्तर, आमच्या घरी आंब्यापासून आमरस, मँगो बर्फी, मँगो आईस्क्रीम तसेच कैरीपासून कैरीचे लोणचे व मुरंबा असे पदार्थ बनवतात. मुलांनो, या व्हिडिओपासून तुम्हाला नक्कीच मदत होईल. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी मातृभाषा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.